Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान हिवरे यांच्यातर्फे भव्य अहिल्यादेवी जयंती सोहळा, सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रमांची रेलचेल. हिवरे, जिल्हा सांगली. राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान हिवरे, तालुका जत यांच्या वतीने दिनांक 31 मे 2025 रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमाच्या माध्यमातून साजरी करण्यात येणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्यात गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग असून कार्यक्रमाचे नियोजन अत्यंत आकर्षक आणि बहुआयामी आहे. या कार्यक्रमात खालील उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भव्य घोडागाडी शर्यत, 50 किलो पोते घेऊन धावण्याची पारंपरिक स्पर्धा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, वही आणि पेन वाटप कार्यक्रम, गावातील साफसफाई आणि विविध सामाजिक उपक्रम, शेती व पशुसंवर्धन या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन, धनगरी ओव्यांचा खास कार्यक्रम. याशिवाय झी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रम चला हवा येऊ द्या फेम वृषभ आकिवाटे यांच्यासोबत महिलांसाठी खास होम मिनिस्टर पैठणीचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. सलमान नारी शक्ती या कलाकाराच्या सादरीकरणाने, सॉरी, रिटेक, सन्मान नारी शक्ती या कलाकाराच्या सादरीकरणाने कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन लोकनियुक्त सरपंच श्री अशोक चौगले, दीपक चौगले, डॉक्टर विशाल कोळेकर, अण्णासो कचरे आणि शिवाजी बंडगर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. गावकऱ्यांसाठी एक सामाजिक, सांस्कृतिक आणि ज्ञानवर्धक पर्वणी ठरणारा हा सोहळा 31 मे रोजी हिवरे गावात होणार असून सर्व नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.